तर नमस्कार मित्रांनो, टेक्निकल सर्कल या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यांचे मला प्रश्न येत होते किंवा सगळ्यांचे कमेंट बॉक्समध्ये प्रश्न येत होते की आम्ही मेडा महावितरणमधून फॉर्म भरलेला आहे, काही जणांना मेसेज आले, काही जणांचे 2-2 वर्ष झाले फॉर्म भरून तरी देखील मेसेज आलेले नाहीत, किंवा मेसेज आल्यानंतर किती दिवसात पेमेंट करायचं, पेमेंट हे मेडा ॲप्लिकेशनवरून करायचं का मेडाच्या ऑफिशियल साईटवरून करायचं, आणि आमचे काही सामायिक क्षेत्र आहे किंवा विहीर बोल हे सामायिक आहे तर आम्ही काय करायचं, असे भरपूर सारे प्रश्न येत होते. तर सर्वांचं उत्तर हे आपण या व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आणखीन जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओ टाकले तर तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचतील आणि तुम्ही कोणत्याही शासकीय योजनेपासून वंचित राहणार नाहीत. तर सर्वप्रथम तुम्ही मेडा किंवा महावितरणमध्ये फॉर्म भरलेले होते त्यांना या प्रकारे मेसेज येत आहेत. तर मेसेजमध्ये उल्लेख केलेला आहे की तुम्ही या योजनेअंतर्गत पात्र झालेला आहेत आणि तुमची MKID येते, त्या MKID नुसार तुम्ही एक वेबसाईट दिली जाते, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही पेमेंट करून घ्यायचंय. तर आता पे बॉक्समध्ये कमेंट येत होत्या की आम्ही ते जे काही पेमेंट भरायचंय ते मेडाच्या ॲप्लिकेशनवर भरावं की मेडाच्या ऑफिशियल साईटवरून भरायचं. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये खाली एक आपल्याला किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा, तिथे एक तुम्हाला मी लिंक दिलेली त्या ॲप्लिकेशनची, त्या ॲप्लिकेशनवरती जाऊन तुम्ही पेमेंट करू शकता. तर तुम्हाला जेवढं काही पेमेंट भरायचं आहे, समजा तुमचं 22,000चं असेल किंवा तुमचं 7.5 HPचं असेल तर जास्त असेल, तेवढं पेमेंट तिथं लिहून येतंय. तर तुम्ही त्यावरती जाऊन तुमच्या UPI IDनं पेमेंट हे करू शकता किंवा तुम्ही ॲप्लिकेशनद्वारे किंवा वेबसाईटद्वारे किंवा तुम्ही मेडाच्या ऑफिसमध्ये जाऊन देखील पेमेंट करू शकता. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मेडाच्या ऑफिसमध्ये जा आणि तिथून पेमेंट करू शकता, कारण ते सेफ देखील राहील आणि तुम्हाला कोणताही चिंता करण्याची गरज नाहीये. तर दुसरा प्रश्न असा आहे की सामायिक क्षेत्र असल्यानंतर काय करायचं. जर तुम्ही फॉर्म भरते वेळेस तुमचा एक बॉन्ड तयार केलेला असेल, म्हणजेच नाहरकत प्रमाणपत्र जोडून जर बॉन्ड तयार केलेला असेल तर तुम्हाला सामायिक क्षेत्र असून देखील तुम्हाला हे सोलरचं जे काय आहे ते येणार आहे आणि तुम्ही इन्स्टॉल करू शकता. तर तिसरा प्रश्न असा आहे, पेमेंट करून 1 वर्ष झालं परंतु आणखीनही आम्हाला सोलर हे इन्स्टॉल केलेलं नाही. तर तुम्ही पेमेंट केलंय परंतु भरपूर असा कालावधी गेलेला आहे आणि आणखीनही आलेलं नाही, तर काय करायचं. तर तुम्ही मेडाच्या ऑफिसवरती जाऊन किंवा महावितरणला जाऊन भेट द्या, तिथं तुमचा अर्ज का तुमचा सबमिट झालेला आहे का, तिथून पुढे काही समस्या आली असेल तर तुम्हाला तिथं कळणार आहे, किंवा सर्व्हिससाठी का लाईनमॅन आले नाहीत हे तिथं तुम्ही जाऊन चौकशी करू शकता, जेणेकरून तुमचा ॲप्लिकेशन का पेंडिंग आहे हे देखील तुम्हाला मेडाच्या ऑफिसवरती कळेल. तर तुम्ही जवळीलच मेडाच्या ऑफिसवर जा, तुमच्या गावचं जे काही मेडाचं ऑफिस असेल तिथं जाऊन तुम्ही इंजिनियरला किंवा लाईटमनलाही चौकशी करू शकता. तर दुसरा प्रश्न असा आहे की मेसेज आल्यानंतर किती दिवसात पेमेंट करायचं. तर तुम्हाला मेसेज आल्यानंतर 8 ते 15 दिवसाचा कालावधी दिला जातो, त्या दरम्यान तुम्ही पेमेंट करू शकता. आणि पेमेंट केल्यानंतर एक सेल्फ सर्व्हिसचं ऑप्शन येतं, म्हणजे तुम्ही स्पॉटला जाऊन सेल्फ सर्वे करून घ्यायचा आहे. आणि सेल्फ सर्वे केल्यानंतर नंतर तुम्हाला एक लाईटमॅनचा सर्वे येतो. लाईटमॅनचा सर्वे केल्यानंतर ते ऑफिशियल जे लोक असतात किंवा समजा जे काही त्या कंपनीकडे येतात ते वेंडर सिलेक्शन होतं आणि वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर त्यांचे माणसं आल्यानंतर एक सर्वे करून घेतात आणि सर्वे केल्यानंतर तुम्हाला हे तुमचं इन्स्टॉलेशन ते करून देतात. तर अशा प्रकारची काही माहिती होती. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्ही MKID वगैरे तिथं मला देऊ शकता, मी तुमचं चेक करून सांगतो की तुम्हाला मेसेज का आला नाही किंवा तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस हे काय आहे. तर हे तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये सांगतो. जर तुम्हाला आला का नाही हे देखील सांगा.
नसेल आला तरी देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्याच्यावर सोल्युशन हे काढू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.